This is Channels Television's breaking news.
भुसावळातील साई चंद्रनगर येथील दुमजली इमारत सततच्या पावसामुळे जमिनीचा भराव वाहून गेल्याने रविवारी दिनांक 25 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या दरम्यान भूस्खलनामुळे घरांची खेड्यातील पत्त्यांच्या बंगल्यासारखी पडझड झाली. या इमारतीला तडे पडल्याची जाणीव होताच यात राहणारे तिन्ही कुटुंबातील सदस्य वेळीच बाहेर पडल्याने ते बचावले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसून या पडझडीत तीन रहिवाशी घरांचे अंदाजे 15 ते 20 लाखांचे व घरातील मौल्यवान गृहोपयोगी वस्तूंचे अंदाजे 5 ते 6 लाखांचे नुकसान झाल्याचे कळते आहे. अवघ्या काही वर्षापूर्वीच घेतलेली घरे कोसळल्याने रहिवाशांना मोठा मानसिक धक्का बसला आहे. साईचंद्रनगरात तीन घरे कोसळल्याचे वृत्त कळताच पालिकेचे मुख्याधिकारी महेश वाघमोडे, परवेज शेख, अभियंता रितेश बच्छाव, अग्निशमन दलाच्या जवानांसह आपत्ती व्यवस्थापन बचाव पथक, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी, तलाठी मंडळ अधिकारी, शहर पोलीस प्रशासनातर्फे सहाय्यक निरीक्षक निलेश गायकवाड, हवालदार फिरोज तडवी, हवालदार दीपक कापडणे, भूषण चौधरी आदींनी धाव घेत पाहणी केली. प्रसंगी विकासक चंद्रशेखर अत्तरदे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, सुमारे 15 वर्षापूर्वीच आपण लेआउट विक्री केला आहे. ज्या विकासकांनी घरे बांधली त्यांच्यासाठी पालिकेने संरक्षक भिंत बांधून दिली. मात्र पाण्यामुळे व अतिवृष्टीमुळे भिंत कोसळल्याने घरे देखील कोसळली, असेही अत्तरदे म्हणाले.